New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सप्ताहभर अखंड नामजप, श्री ज्ञानेश्वरी पारायण, भजन, प्रवचन आणि शनिवारी पालखी दिंडी, काल्याचं कीर्तन यामुळे वातावरण भक्तिमय बनलं होतं. शिरढोण इथं श्रावणपायी दिंडी सोहळा समिती, श्रीकृष्ण भजनी मंडळ, श्री हरी भजनी मंडळ आणि श्री हरी महिला भजनी मंडळाच्या वतीनं दरवर्षी श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षीचं हे सप्ताहाचं एकतीसावं वर्ष होतं. या सप्ताह काळात अखंड नामजप, दुपारी भजन, सायंकाळी हरिपाठ, प्राध्यापक अशोक दास यांचं प्रवचन आणि रात्री पुन्हा भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. पंधरा ऑगस्ट रोजी रात्री श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या निमित्ताने श्रीकृष्णाचा जयघोष आणि भजन करत भक्तांनी रात्र जागून काढली. यावेळी अनेकांनी आपल्या बालचमूंना राधाकृष्णाची वेशभूषा करून आणली होती. त्यामुळे प्रत्यक्ष राधाकृष्णाच्या विविध लीला उपस्थितांनी अनुभवल्या. जन्मोत्सवास मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित होते. शनिवारी सकाळी पालखी दिंडीस प्रारंभ झाला. दिंडीच्या अग्रभागी भगव्या पताका घेतलेले भक्तगण, टाळ मृदुंगाचा गजर करणारे भजनी मंडळ, डोक्यावर तुळस आणि हातात वीणा घेतलेले वारकरी, श्रींची मूर्ती असलेली पालखी भजन आणि जयघोष करत मुख्य मार्गावरून मार्गस्थ झाली. या दिंडीचं सुहासिनी महिलांनी ठिकठिकाणी औक्षण करत स्वागत केलं आणि प्रसादही वाटला. गावातून ही दिंडी पुन्हा मंदिरात आल्यावर हरिभक्त परायण किशोर भाट महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं. यावेळी मंदिरात श्रीकृष्णाला भक्तांनी विविध खाद्यपदार्थांचे भोगही लावले होते. भाट महाराजांनी श्रीकृष्णाने अनंत लीला केल्या, त्यांचं अनुकरण न करता चराचरात व्यापलेला ईश्वर अनुभवण्यासाठी भाव, भक्ती, साधना वाढवणं गरजेचं असल्याचं सांगितलं. त्यानंतर बाळगोपाळांनी दहीहंडी फोडताच बालकृष्ण भगवान की जय अशा जयघोषानं परिसर दुमदुमला. यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत महाप्रसादाला प्रारंभ झाला. या महाप्रसादासाठी शिरढोण ग्रामस्थांबरोबरच श्रावण पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होत असलेल्या पंचक्रोशीतील वारकरी भक्तगणांनी उपस्थिती लावली होती.